नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जरूर पहा तुमचा नवोदयचा फॉर्म भरण्याच्या आधी. ह्यामध्ये आम्ही तुम्हाला समराईज केलं आहे नवोदयचं प्रॉस्पेक्टस. तुम्हाला जे स्क्रीनवर आता दिसत आहे नवोदयचं ओव्हरऑल वेळापत्रक आहे. याच्यामध्ये तुम्हाला मोस्टली ज्या पण डेट्स अवेलेबल आहेत ते मी यात ऍड केलेल्या आहेत. इथे तुम्हाला दिसेल की एकतीस मे दोन हजार पंचवीस ला नवोदय विद्यालय समितीनं त्यांच्या वेबसाईटवर जाहिरात किंवा अर्ज उपलब्ध करून दिले आहे. त्यांनी त्या प्रॉस्पेक्टसमध्ये लिहिलं आहे किंवा त्यांच्या वेबसाईटवर पण लिहिलं आहे की एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. त्याच्यानंतर ऑगस्टच्या अराउंड आहे ना एक्सपेक्टेड आहे फॉर्मची दुरुस्ती. अगर फॉर्ममध्ये काही असतील तर तुम्ही दुरुस्त करू शकता. हा एक दोन दिवसाचा टाइम असतो ज्याच्यामध्ये विद्यार्थी त्याच्या त्यांच्या फॉर्ममध्ये काही छोट्या मोठ्या चुका असतील तर त्या दुरुस्त करू शकता. त्यासाठी हा फॉर्म ओपन होतो, पण याची तारीख ही नंतर जाहीर केली जाते. त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये एक्सपेक्टेड आहे की नवोदय विद्यालय समिती ऍडमिट कार्ड जाहीर करेल, पण त्याची तारीख अजून आलेली नाहीये. आणि प्रॉस्पेक्टसमध्ये दिल्यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला साडे अकरा वाजता सकाळी नवोदयची परीक्षा महाराष्ट्रामध्ये होणार आहे. परीक्षेचा निकाल आणि प्रवेश प्रक्रिया ही मार्च आणि एप्रिलमध्ये एक्सपेक्टेड आहे. आता आपण पाहूया की नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेत बसण्यासाठी काय काय पात्रता निकष आहेत, कोण ही परीक्षा देऊ शकतं किंवा कोण ही परीक्षा देऊ शकत नाही. तर सर्व उमेदवारांसाठी काय पात्रता निकष आहेत, ग्रामीणच्या आरक्षणासाठी काही पात्रता निकष आहेत, then O B C S C S T साठी काही पात्रता निकष आहेत आणि नंतर दिव्यांग आरक्षणासाठी काय पात्रता निकष आहेत. तर सर्व उमेदवारासाठी पात्रता निकष आहे की जो विद्यार्थी आहे त्याचा जन्म एक मे दोन हजार चौदा ते एकतीस जुलै दोन हजार सोळाच्या मध्ये झालेला असा पाहिजे आणि ह्या दोन्ही तारखा सोडून, म्हणजे ह्या दोन्ही तारखेला जन्म झाला असेल तर तो पात्र नाहीये. आणि तो विद्यार्थी हा सध्या पाचवीत शिकत असला पाहिजे, त्यांनी याच्यापूर्वी कधी J N V S T मध्ये जी परीक्षा दिली नसली असे पाहिजे. विद्यार्थ्याचा शाळेचा जिल्हा आणि पालकाचा रहिवासी दाखला वरचा जिल्हा एकच असला पाहिजे. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या आधी विद्यार्थी हा पाचवीत प्रवेश घेतलेला असला पाहिजे. त्याच्यानंतर ग्रामीण आरक्षण मिळवण्यासाठी निकष आहे तो आहे की वर्ग तीन चार पाच, तीन चार आणि पाच ह्या तिन्ही वर्गामध्ये विद्यार्थी हा ग्रामीण भागात शिकलेला असला पाहिजे. म्हणजे त्याची जो शिकण्याची जी शाळा आहे तीन चार आणि पाच ची ही ग्रामीण भागात असली पाहिजे, तेव्हाच त्याला ग्रामीण आरक्षणाचा फायदा होईल. आणि या परीक्षेमध्ये किंवा नवोदयच्या ऍडमिशन मध्ये पंच्याहत्तर टक्के जागा ह्या ग्रामीणसाठी आरक्षित आहेत. तर आहे तुमचं O B C S C S T याच्या आरक्षणासाठी जात प्रमाणपत्र द्यावं लागेल. एस सी एस टी साठी एकच जात प्रमाणपत्र असतं, त्यांचं ते जात प्रमाणपत्र त्यांना अपलोड करावं लागेल. ओबीसी साठी सेंट्रल लिस्टचं जात प्रमाणपत्र व्हॅलिड असेल, जे पण सेंट्रल लिस्टमध्ये येतात त्यांनाच आहे ना इथं आरक्षणाचा लाभ घेता येईल. चौथा आहे दिव्यांग आरक्षणासाठी जे पण दिव्यांग आहेत त्यांना विकलांगतेचं सर्टिफिकेट द्यावं लागेल आणि चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर यांना विकलांगता असेल तरच तुम्हाला इथं विकलांगते आरक्षणाचा फायदा घेता येईल. आणि तुम्ही तुमचं जेव्हा सिलेक्शन होईल तेव्हा तेव्हा जिल्हा मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्याकडून याचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. आता एकदा आपण पाहूया की अर्जासाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्र कोणती कोणती आहेत. तर पहिलं आहे सर्व उमेदवारांसाठी कॉमन कागदपत्रे, सगळ्यांनाच लागणार आहेत अशी कागदपत्र कोणती कोणती आहेत. एक आहे विद्यार्थ्यांची सही, पालकाची सही, विद्यार्थ्याचा फोटो आणि हे सर्व कागदपत्रे तुम्हाला जे पी जी फॉर्मॅटमध्ये रेडी ठेवायचे आहेत आणि दहा ते शंभर के बी ची फाईल असायला पाहिजे. याच्यापेक्षा मोठी फाईल असेल तर ती तुमची वेबसाईटवर अपलोडच होणार नाही. त्याच्या पुढे आहे ज्या विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड नाहीये किंवा ज्या विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड आहे पण त्याच्यावरची माहिती अपडेटेड नाहीये, नाव, जन्मतारीख किंवा जो पत्ता आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी आहे. तिसरं आहे की तो आधार कार्ड आहे पण त्याच्या त्याला मोबाईल नंबर जोडला नाही. जर तुम्ही ह्या सगळ्या त्रुटी किंवा मोबाईल नंबर जोडणे जर फॉर्म भरायच्या आधी करू शकत असाल तर करून घ्या आणि नंतर फॉर्म भरा. किंवा याच्या व्यतिरिक्तही तुमच्याकडे एक दुसरा पर्याय आहे, तो आहे पालकाच्या निवासी प्रमाणपत्राचा. तुम्ही पालकाचं निवासी प्रमाणपत्र देऊन या परीक्षेसाठी अप्लाय करू शकता, तिथे तुम्हाला आधार कार्डची जरूरत नाही पडणार. पण याच्यामध्ये एक महत्वाची बाब आहे, पालकाचं जे निवासी प्रमाणपत्र हे सेम जिल्ह्याचं असा पाहिजे ज्या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्याची शाळा आहे. विद्यार्थ्याची शाळा आणि पालकाचे प्रमाणपत्र हे याचे जिल्हे दोन्ही सेम असा पाहिजे किंवा सारखे असा पाहिजे. याची फाईल आहे ती तुम्हाला पन्नास ते शंभर केबीच्या साईजमध्ये असा पाहिजे आणि जेपीजी फाईल असा पाहिजे. आता पुढे जाऊया आपण त्या विद्यार्थ्यांकडे ज्या विद्यार्थी आरक्षित वर्गात येतात, इतर मागास वर्ग किंवा अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये येतात. तर यांच्यासाठी त्यांना त्यांचं जात प्रमाणपत्र त्याची त्याची स्कॅन कॉपी अपलोड करायची आहे आणि तेही त्यांना जेपीजी फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहे आणि पन्नास ते तीनशे केबीची फाईल असा पाहिजे. आणि याच्यामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांसाठी एक महत्वाचा पॉईंट आहे की ओबीसी विद्यार्थी जे सेंट्रल लिस्टमध्ये आहेत किंवा ओबीसी विद्यार्थींसाठी सेंट्रल लिस्टचंच प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाईल, त्यांना स्टेट लिस्टचं प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाणार नाही. जे पण विद्यार्थी स्टेट लिस्टमध्ये आहेत पण सेंट्रल लिस्टमध्ये नाही आहेत तर त्यांना जनरलमध्येच अप्लाय करायचं आहे. तर यांनी या सर्व ओबीसी विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. फॉर्म भरायला चालू करायच्या आधी सर्वांना काही महत्वाची माहिती गोळा करायची आहे, कारण की ती माहिती तुम्हाला त्या फॉर्ममध्ये भरायची आहे. ती माहिती तुम्हाला जर पहिल्यांदा गोळा केली तर तुम्हाला फॉर्ममध्ये सोडून माहिती गोळा करायला जावं लागणार नाही किंवा तुमचा फॉर्म लवकरात लवकर भरून होईल. पहिला पॉईंट आहे की आई वडिलांचं वार्षिक उत्पन्न किती आहे आणि हे उत्पन्न तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्यानुसार द्यायचं आहे आणि दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तुमचं वार्षिक उत्पन्न किती होतं ते तुम्हाला तिथं मेन्शन करायचं आहे. दुसरं आहे विद्यार्थ्याची ओळख चिन्ह, जन्मखूण, तीर, जे परमनंट मार्क असते ते इथं तुम्हाला लिहायचे आहेत, तर ते आहे ना पहिल्यांदाच निश्चित करून घ्या की तुम्ही तिथं काय लिहिणार आहात. तिसरं आहे तुमचं की वर्ग तीन चार पाच चा सुरू महिना आणि सुरू वर्ष किती होतं, किती कितव्या कोणत्या महिन्यामध्ये तुम्ही तिसरीत किंवा चौथीत किंवा पाचवीत आहे ना शिकायला चालू केलं, हे तुम्ही तुमच्या शाळेत आहे ना त्यांना फोन करून विचारा किंवा शिक्षकांशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना विचारा, ते तिथे तुम्हाला सांगतील. कारण की ही माहिती तुम्ही सिलेक्शन झाल्यावर याची पडताळणी होईल आणि तुम्हाला तिथे त्याचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. त्यामुळे तुमची शाळाच प्रमाणपत्र देणार असल्यामुळं तुम्हाला हे महत्वाचं आहे की तुम्ही त्यांच्याकडे कन्फर्म करा एकदा काय आहे. चौथा पॉईंट आहे वर्ग तीन चार पाचचा उत्तीर्ण महिना आणि वर्ष कोणता आहे. तर उत्तीर्ण वर्ष तरी सर्वांकडे असतं, पण उत्तीर्ण महिना आहे हा नॉर्मली नसतो किंवा त्याच्यामध्ये थोडंसं त्रुटी असू शकतात, त्यामुळे हा तुम्ही एकदा शाळेला विचारून पहा. पाचवा आहे की वर्ग तीन चार पाचच्या शाळेची स्थिती, किती शाळा ग्रामीणमध्ये आहे किंवा शहरीमध्ये आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही शाळेला फोन करून विचारा किंवा शाळेमध्ये जाऊन एकदा विचारून पहा. सहावा पॉईंट आहे की विद्यार्थ्याला कोणत्या भाषेमध्ये परीक्षा द्यायची आहे. तर इथे एक महत्वाची बाब आहे, जर विद्यार्थी सध्या इंग्लिश मीडियम मध्ये आहे आणि तो मराठीमध्ये परीक्षा द्यायसाठी कम्फर्टेबल आहे तर तुम्ही इथे मराठीचं मीडियम निवडू शकता. तुम्हाला असं जरुरी नाही की तुम्ही ते इंग्लिशच मीडियम निवडायचे आहे. त्यामुळे तुम्ही इथं पहिलंच निश्चित करून घ्या की कोणत्या माध्यमात तुमच्या विद्यार्थ्याला परीक्षा द्यायची आहे. टोटल आठ भाषांमध्ये तुम्ही इथं महाराष्ट्रामध्ये परीक्षा देऊ शकता. त्याची लिस्ट तुम्ही जेव्हा फॉर्म भरसाल तेव्हा तिथे भेटेल. तिथे इंग्लिश आहे, हिंदी आहे, मराठी आहे, बेंगॉली आहे, गुजराती आहे आणि अजून दोन तीन भाषा आहेत. तर असं मिळून टोटल आठ भाषांमध्ये तुम्ही महाराष्ट्रात देऊ शकता. कम्प्युटर कॅफेमध्ये किंवा फॉर्म भरण्याच्या सेंटरवरती किंवा तुमच्या घरी कम्प्युटरवरती फॉर्म भरायला चालू करायच्या आधी खालील गोष्टी आहे ना तुम्ही एकदा चेक करून घ्या. ही चेक चेकलिस्ट फॉलो करा. पहिलं काय करायचं आहे, फॉर्म भरण्याच्या आधी तुम्हाला विद्यार्थ्याचा फोटो आणि विद्यार्थ्याची सही आणि पालकाची सही याच्या फाईल तयार करून घ्यायच्या आहेत. याच्या फाईल तुम्हाला जेपीजी फॉर्मॅटमध्ये दहा ते शंभर केबीच्या मध्ये असली पाहिजे साईज, ह्या रेडी करून घ्या. त्याच्यानंतर आधार कार्ड नसलं तर पालकाच्या रहिवासी दाखल्याची एक फाईल बनवावं लागेल, ती पण पन्नास ते तीनशे केबी मध्ये ती फाईल बनवावी लागेल. तुम्ही हे सर्व माहिती गोळा केल्यानंतर मगच आहे ना तुम्ही संकेतस्थळावर जाऊन फॉर्म भरायला चालू करा. आणि फॉर्म भरताना काही तीन चार गोष्टी आहेत त्या महत्वाच्या ध्यानात ठेवा. पहिली गोष्ट आहे की फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरा, तुम्ही शेवटच्या तारखेची वाट बघत बसू नका. तुम्हाला काही त्यात मदत हवी असेल तर तुम्ही नव जवळच्या नवोदय विद्यालयाला कॉल करून माहिती विचारू शकता किंवा नवोदय ॲपच्या वेबसाईटवर दिलेला नंबर आहे तो आम्हाला त्याच्यावर कॉल करून आम्हालाही माहिती विचारू शकता किंवा तुम्ही गुगल करूनही तुम्हाला खूप सारी माहिती भेटून जाईल. दुसरा पॉईंट आहे, जी पण माहिती तुम्ही फॉर्ममध्ये भरत आहात ती तुम्ही अचूक भरा आणि ती तुमच्या कागदपत्रानुसार भरा, कारण की तुम्हाला नंतर जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा ती माहिती तुमची पडताळली जाईल, तर ती पडताळण्यासाठी तुम्हाला कागदपत्र द्यावे लागतील. तर त्यामुळे आताच काळजी घ्या की तुम्ही जी माहिती भरत आहात ती सर्व का माहिती ही कागदपत्रानुसार आहे, त्यामुळे तुम्हाला नंतर पडताळणी वेळेस जास्त प्रॉब्लेम येणार नाही. तिसरा पॉईंट आहे की तुमची जी भाषा आहे ती खूप काळजीपूर्वक निवडवा, कारण की त्या भाषेचा तुम्हाला पेपर येईल आणि त्या भाषेमध्येच तुमच्या विद्यार्थ्याला परीक्षा द्यावी लागेल. त्यामुळे परीक्षेचं माध्यम हे खूप महत्त्वाचं आहे आणि खूप काळजीपूर्वक निवडा. जर तुम्ही विद्यार्थ्याला मराठीत परीक्षा द्यायची आहे तर मराठी निवडा, विद्यार्थ्याला इंग्लिशमध्ये परीक्षा द्यायची आहे तर इंग्लिशमध्ये निवडा. तर जे पण विद्यार्थ्याला कम्फर्टेबल आहे ते निवडा. आणि जर तुम्हाला शंका असतील तर जवळच्या नवोदय विद्यालयाला फोन करून तुम्ही विचारू शकता. विद्यालयाचा फोन नंबर तुम्हाला गुगलवर भेटून जाईल. अर्ज करण्यासाठी जे संकेतस्थळ आहे किंवा जे लि-, जी लिंक आहे ती आहे C B S E I T M S dot R C I L dot G O V dot in slash N V S आहे. या संकेतस्थळावर जाऊन सर्वांना फॉर्म भरायचे आहेत. ही सेम लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल, त्यावर क्लिक करूनही तुम्ही पुढे जाऊन तो फॉर्म भरू शकता. अगर तुम्हाला ही लिंक भेटत नसेल तर तुम्ही अजून एका प्रकारे ही लिंक शोधू शकता.
तुम्ही काय करा, तुमच्या मोबाईलवर किंवा कम्प्युटरवर गुगल उघडा किंवा गुगल डॉट कॉमवर जावा आणि त्या गुगलच्या सर्च बारमध्ये N V S class registration असं सर्च करा किंवा N V S class six registration search करा. त्यानंतर तुम्हाला पहिला किंवा दुसरा सर्च रिझल्ट भेटेल R C I L dot G O V dot इनचा, ज्याच्यामध्ये लिहिलं असेल class six registration dash R C I L dot G O V dot in असं, आणि त्याच्यावर क्लिक करूनही तुम्ही पुढे जाऊन फॉर्म भरू शकता. किंवा सगळ्यात सोपं आहे, तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली त्याच्यावर क्लिक करा आणि जाऊन फॉर्म भरा. त्याच्यानंतर एकदा तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तयारीला लगेच सुरू करा, कारण की खूपच जास्त कॉम्पिटिशन आहे या नवोदयच्या परीक्षेमध्ये. कट ऑफ हे शंभर पैकी पंच्याण्णव किंवा पंच्याण्णव पेक्षा जास्त मार्कांसाठी जात आहेत. तयारीसाठी आम्ही आमच्या Navodaya ॲप डॉट कॉम या वेबसाईटवर खूप सारे कोर्सेस लॉन्च केले आहेत. तर आमच्या वेबसाईटवर पंचवीसशे पेक्षा जास्त प्रश्नांचा संच आहे, ज्याचा वापर करून विद्यार्थी प्रॅक्टिस करू शकता आणि त्यांचं क्वेश्चन सोडवायचं जे स्किल आहे ते वाढवू शकतात. पन्नास प्लस तासाचे व्हिडिओ धडे आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आठवड्याला खूप सारे आहे ना लाईव्ह क्लासेस घेतो, ज्याच्यात ज्याच्यामध्ये आम्ही मा-, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, शंका निरसन करतो. मी आमच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांनी स्मरणशक्ती वाढवण्यासाठी फ्लॅश कार्ड आणि माइंड मॅप पण लॉन्च केले आहेत, ज्याच्या थ्रू विद्यार्थी प्रत्येक धड्याच्या महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत ते ते फ्लॅश कार्ड थ्रू ध्यानात ठेवू शकतात, त्यामुळे त्यांची स्मरणशक्ती वाढते. याच्या व्यतिरिक्त काही गेम्स पण आम्ही लॉन्च करत आहोत. ते आमच्या वेबसाईटवर पंधरा वर्षाच्या मागच्या सोडवलेल्या प्रश्नपत्रिका आहेत आणि त्या प्रश्नपत्रिका दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीसच्या ज्या ॲक्च्युअलमध्ये आल्या होत्या प्रश्नपत्रिका, त्या प्रश्नपत्रिका तुम्हाला आमच्या वेबसाईटवर मिळतील. या व्यतिरिक्त आम्ही ए आय शंका सहाय्यक म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा पण वापर करत आहोत विद्यार्थ्यांच्या शंका सोडवण्यासाठी आणि हा शंका सहाय्यक थोड्या दिवसामध्ये आमच्या वेबसाईटवर लॉन्च होत आहे. आता सध्याला आम्ही शंका निरसन हे चे सेश-, खूप सारे सेशन्स घेतो, त्या थ्रू विद्यार्थ्यांच्या शंका निरसन करतो, म्हणून मार्गदर्शनही करतो आणि याच्या व्यतिरिक्त खूप काही आहे आमच्या वेबसाईटवर. तुम्ही आमची Website Navodaya app dot कॉमला भेट द्या आणि आमचे कोर्सेस पहा आणि कोर्सेसमध्ये एनरोल करा. खूपच नॉमिनल किमतीमध्ये आम्ही कोर्सेस लॉन्च केले आहेत. आमची जी प्राथमिकची जी बॅच आहे प्राथमिकची जी बॅच आहे ती पंचवीसशे रुपयाला आहे, ॲडव्हान्सची बॅच आहे ती थर्टी फाय हंड्रेडला आहे या फिर पस्तीसशे रुपयाला आहे आणि आमची जी ॲडव्हान्स प्लसची बॅच आहे ती आहे चाळीसशे रुपयाला. आणि आम्ही जे पण मार्गदर्शन देतो ते पूर्ण मराठीमध्ये आहे आणि मराठी माध्यमामधल्या विद्यार्थ्यांसाठी खास आम्ही हा कोर्स बनवला आहे किंवा काही वेबसाईट बनवली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आमच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Navodaya ॲप डॉट कॉमला भेट द्या. आमच्या Youtube चॅनल तुम्हाला नवोदयविषयी किंवा नवोदयच्या परीक्षे प्रवेश परीक्षेविषयी जी पण लेटेस्ट माहिती आहे तुम्हाला इथे भेटेल. जे पण नवोदय समितीकडून नवीन नवीन नोटिफिकेशन्स येतात त्या ते आम्ही त्याच्याविषयी आम्ही व्हिडिओ बनवून या चॅनलवर टाकत असतो. याच्या व्यतिरिक्त आम्ही खूप साऱ्या धड्यांचे संकल्पना व्हिडिओ, सोडवलेल्या चाचण्याचे व्हिडिओ या चॅनलवर टाकणार आहोत. तर त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही याला या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या व्यतिरिक्त तुम्ही Navodaya ॲप डॉट कॉमला व्हिजिट द्या आणि आमच्या ज्या बॅचेस आहेत प्राथमिक, ॲडव्हान्स आणि ॲडव्हान्स प्लसमध्ये प्रवेश घ्या.